Manoj Jarange पाटलांचा मोर्चा हा जालना आणि बीड जिल्ह्यानंतर आता अहमदनगर जिल्ह्यामध्ये पोहोचलाय आणि त्यांच्या या प्रवासामध्ये गावोगावचे मराठा बांधव सहभागी होत आहेत. तर दुसरीकडे जरांगे पाटलांनी आपला इरादा पुन्हा एकदा स्पष्ट केलाय. बघूयात मोर्चाच्या दुसऱ्या दिवसावरचा हा सविस्तर रिपोर्ट.
या महाराष्ट्रात किंवा या देशात इतका वेळ एखाद्या मागणीसाठी कोणीच दिला नसेल इतका मराठा समाजानं दिला.
हे दृश्य म्हणजे Manoj Jarange पाटलांनी काय कमावलं याचा पुरावा आहे. डोंगरात उगम पावणाऱ्या नद्या जशा समुद्राला जाऊन मिळतात, अगदी त्याच पद्धतीनं गावोगावचे मराठा बांधव मोर्चाला येऊन मिळतायत. याच भगव्या जनसागराच्या साक्षीनं आरक्षणाचा लढा आणखी बळकट केलाय.
गोरगरीब मराठ्यांच्या लेकरं मोठे झाले पाहिजेत यासाठी आज संघर्ष सुरू केला. तुम्ही कसे देत नाहीत ते आता मुंबईत आल्यावर मी आणि माझा मराठा समाज बघून घेणार आहे. बाकीचं आम्हाला नाही सांगायचं. या धमक्यान फिमक्याला आम्ही मराठे घाबरत नसतो कधी, ते आम्हाला नाही सांगायचं. जर सरकारनं काही त्रास देण्याचा दगाफटका करण्याचं काम केलं तर हे आंदोलन वर्षानुवर्ष बंद नाही राहिलं पाहिजे. सळो की पळ करून सोडायचं यांना. या सरकारला सळो की पळो करून केल्याशिवाय सोडायचं नाही. आता मुंबईकडे निघालोय तुमच्या पाठबळावर, आता मागा नाही हटणार. आणि मी जर एकदा बोललो तर मी मागा हटत नाही. आता ही लढाई जिंकायची, ही शेवटची आरपारची लढाई. मी माझं जीवन या समाजासाठी अर्पण केलं, मी मरायला कुठे भेतोय? आणि जे मरायला भेटते ते मराठे कसले, आणि लढायला भेट मराठे कधीच नाही. माझा जीव जरी गेला ना तरी मराठा आरक्षण घेऊन या मराठ्यांच्या पोरांच्या डोक्यावर विजयाचा गुलाल टाकल्याशिवाय की इंच सुद्धा मागं हटणार नाही. हे शब्द आहे माझा तुम्हाला.
पहिल्या दिवशी बीडमध्ये मुक्कामी असलेला मोर्चा दिवस उजाडताच पुढच्या प्रवासासाठी रवाना झाला. जरांगे पाटलांचे वडील सुद्धा या लढ्याला बळ देण्यासाठी यामध्ये सहभागी झाले. आपल्या लेकराचा समाज कल्याणाचा वसा बघून त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे भाव ओसंडून वाहत होते. जरांगे पाटलांच्या खांद्यावर टाकलेल्या हातातून बापाचा लेकरावरचा विश्वास झळकत होता.
अ, बाबा, असा मुलगा होणे म्हणजे त्याला भाग्य लागतं. कसं बघता?
सगळ्याची पुण्य असते, जनतेची पुण्य आहे, आमची तर आहेच, पण जनतेची पुण्य आहे ती.
आज एवढे लाखो लोक घेऊन ते पुन्हा मूळ गावी आलेले आहेत.
आणि मग सगळ्याचा आशीर्वाद लागतो ना, त्याला आशीर्वादच लागतो, सगळे जनतेचा आशीर्वाद आहे. हां.
मराठा दिंडी जसजशी पुढे सरकतेय तसतसं तिचं रूप विशाल होत जात आहे. या मोर्चात महिलांचा लक्षणीय सहभाग बघायला मिळतोय.
ज्या वेगानं Jarange Patil पावलं टाकतायत त्याच वेगानं महिला मंडळही चालताय. सकाळची कडाक्याची थंडी असो वा दुपारचं ऊन, ते अंगावर झेलतायत.
आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही तिथेच राहणार.
आता तुम्ही इतक्या
किती दिवस लागले तरी पण आम्ही तिथेच थांबणार.
त्या ज्या ताई आहेत त्या ताईंनी खरं तर एक कविता रचलेली आहे Manoj Jarange पाटलांविषयी. आपण त्यांच्याकडून ती कविता ऐकून घेऊया.
Manoj Jarange Patil एक हिरा, मराठ्याच्या वंशाचा तारा, महाराष्ट्र धुमधुमला सारा, नाही लागू दिला कोण्या मंत्र्याला थारा. ह्या मातुरी नगरीत न शिवबा अवतरला घरा, ह्या मातुरी नगरीत न शिवबा अवतरला घरा.
Manoj Jarange पाटलांच्या पायी दिंडीमध्ये विद्यार्थी सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. बीडमधील ही मुलं मुंबईपर्यंत आंदोलनामध्ये असणार आहेत.
मुंबईला कशासाठी चालला?
आरक्षणासाठी.
आणि शाळेचं काय, शाळा बुडणार का?
शाळा बुडणार. असे काही की नाही का पंच्याण्णव मार्क पडले तरी नोकरी लागत नाही ना, असे पासष्ट पडले तरी नोकरी लागेल आरक्षण भेटल्यावर.
आता तू कितवीत आहेस?
मी अकरावीत.
बरं, तू सुद्धा मुंबईला चाललास आता, कॉलेज बुडवणार?
कॉलेज बुडवणार, आरक्षण घेतल्यावरच वापस येणार.
राज्यभरातून लाखो मराठा बांधव मुंबईकडे निघालेत. ज्या गावात दुपारचं भोजन असेल तिथल्या ग्रामस्थांकडून जेवणाची व्यवस्था केली जाते. पुरी भाजी, चटणी भाकरी, पिठलं, बाटलीबंद पाण्याची सोय करण्यात आली आहे.
सर्वांनी जवळपास वेगवेगळ्या प्रकारचे भोजनाचं साहित्य आणलंय. कोणी लापसी आणलेली आहे, कोणी कढी भात आणलेलं आहे, कोणी बाजरी भाकरी, ठेचा, लोणचं. प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी जेवूनच जाणार आहे.
सर, साधारणतः पाच ते सात लाख लोकांचा अंदाज आहे आणि पाथर्डी तालुक्यातील जवळजवळ सत्तर पेक्षा अधिक गावांनी आपल्या स्वतःच्या घरातून प्रत्येक महिलाने साधारणतः वीस वीस बाजरीच्या ज्वारीच्या भाकरी, चपाती, त्याच्यासोबत बटाट्याची भाजी, पिठलं वगैरे अशा प्रकारचे अन्नपदार्थ तयार करून या ठिकाणी पाथर्डी शहरालगत असलेल्या तनपूरवाडी या गावाजवळ हे सगळं नियोजन आहे.
अंतरवाली सराटीतून निघालेल्या मोर्चात सहभागी होण्यासाठी मराठा बांधव आपापल्या परीनं निघालेत. बहुतांश जणांनी ट्रॅक्टर सोबत घेतले आहेत आणि त्यासाठी ट्रॉलीला घराचं रूप देण्यात आलंय.
हा, मुंबईपर्यंत आम्ही जाणार आहोत. आम्ही परळी तालुका गाडीपिंपळगावमधून आलेलो आहोत. आम्ही आम- हा परळी वैजनाथ. आमचं आणखीन एकशे पंचवीसवा दिवस आहे आमचा साखळी उपोषण आणखीन आमच्या गावात चालूच आहे आणि ते तसंच चालू ठेवलेलं आहे आम्ही. आणि नंतर ह्या ठिकाणी आलो होतो आणि इथून आम्ही मुंबईला सर्व आम्ही जाणार आहोत मुंबईपर्यंत.
आम्ही आमच्या ट्रॅक्टरमध्ये आम्ही दीड महिना किराणा पुरल इतकी आमची तयारी आहे. चाळीस हजाराचा किराणा हे आमच्या ट्रॅक्टरमध्ये आता उपलब्ध आहे. दादा जोपर्यंत सांगणार नाहीत माघारी यायचं नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाहीत म्हणजे नाहीतच.
Manoj Jarange पाटलांची सध्या प्रचंड लोकप्रियता आहे, याचाच प्रत्यय सातत्यानं येतोय. मुंगुसवाडी इथले शिक्षक किशोर जगताप यांनी Manoj Jarange Patil यांचं हे सुरेख चित्र काढून त्यांच्यावर असलेलं आपलं प्रेम व्यक्त केलंय. मागच्या पाच महिन्यांपासून जरांगे पाटलांनी आपला लढा सुरू ठेवलाय. आपल्या मागणीवरून तसूभरही ते मागे हटलेले नाहीत. आता अशा परिस्थितीत राज्य सरकारची कसोटी लागली आहे, कारण जरांगे पाटलांच्या मोर्चाला मिळत असलेला प्रतिसाद बघता मुंबईत कोट्यवधी मराठा बांधव एकवटू शकतात हे नक्की. सचिन जिरे आणि विक्रांत शिंदेसह सूरज बोरावके, pudhari news.